कुंभोज गावठाणमधील लाभार्थ्यांचे असेसमेंट उतार्यावर महाराष्ट्र शासन असल्यामुळे त्यांना घरकुलाचा लाभ घेता येत नाही. ग्रामविकास अधिकारी कांबळे यांच्याशी चर्चा करून लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे, ते वंचित राहू नये अशी मागणी केली. दुसऱ्या दिवशी बाबासो चौगले, संदेश भोसले, सागर कांदेकर, अनिकेत चौगले, गणेश भोसले, अब्बास पठाण, विशाल पांडव, सागर जमने यांनी भेट घेतली असता प्रांताधिकारी दीपक शिंदे म्हणाले, लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी आम्ही बसलो आहोत. ज्यांना घरकुल मंजूर झाले आहे अशा लोकांची लिस्ट मला तयार करून द्या. मी लगेच शासनाकडून आपणास पत्र द्यायची व्यवस्था करतो. त्याप्रमाणे संदेश भोसले यांनी लिस्ट करण्यास सुरुवात केली आहे. भोसले यांनी गावठाण प्लॉटचे सातबारा होण्याबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना सांगून कलेक्टर साहेबांच्या सोबत बैठक लावली होती. त्या कामाची सुरुवात येत्या सोमवारपासून सुरू होणार आहे. प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी मंडल अधिकारी अरुण शेट्टी यांना फोनवरून सूचना दिल्या. त्यामुळे लवकरच तलाठी दप्तरी प्लॉट धारकांचा सातबारा निघणार आहे. प्रांताधिकारी शिंदे यांना निवेदन देतेवेळी राष्ट्रीय युवा सेनेचे अध्यक्ष संदेश भोसले, जवाहर साखर कारखाना हुपरी व्हाईस चेअरमन बाबासो चौगले, सागर जमने, माजी उपसरपंच अनिकेत चौगले, माजी उपसरपंच सागर कांदेकर, अब्बास पठाण, विशाल पांडव, गणेश भोसले उपस्थित होते. गावठाण प्लॉटचे सातबारा होऊन नाव लागणेबाबत मंडळ अधिकारी अरुण शेट्टी व कर्मचारी स्वतः आपल्या घरी येऊन सदर प्लॉट संदर्भात चर्चा करून सर्वे करणार आहेत. त्यामुळे आपणास कोठेही जाण्याची गरज लागणार नाही याची नोंद घ्यावी. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.